मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील जिल्हा रुग्णालयात गेल्या अनेक वर्षांपासून भ्रष्टाचार आणि अनागोंदी कारभारानं प्रचंड थैमान माजवलेलं आहे. भ्रष्टाचाराच्या नवनव्या सुरस कथा समोर येत आहेत. एकीकडे हे सर्व काही होत असताना दुसरीकडे अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये आपापसात राजकारण प्रचंड बोकाळलंय. त्यातूनच मग वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कर्मचाऱ्यांचा छळ होताना दिसतोय. या संपूर्ण परिस्थितीमध्ये जिल्हा रुग्णालयाचे उच्च अधिकारी कुंभकर्णी झोपेत असल्याचं दिसून येत आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांमधील वाद हा चव्हाट्यावर येऊनही उच्च अधिकारी ढिम्म असल्याचं दिसत आहे. बुलढाण्याचे जिल्हा रुग्णालय आज खऱ्या अर्थानं विनोद करण्यास आणि टीका करण्यास पात्र झालेले आहे, कारण हे रुग्णालय आहे 12 भानगडींचं केंद्र अशी स्थिती येथे उत्पन्न झाली आहे. भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारी अधिकारी हे या रुग्णालयाच्या पाचवीलाच पोचलेले आहेत. अनेक वर्ष सातत्यानं भ्रष्टाचार करून पोट फुगलेल्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी भरणार आहे. अनेक अधिकारी या ठिकाणाहून अजीर्ण होईस्तोवर भ्रष्टाचार करून गेले, परंतु साधा ढेकरही दिला नाही. कोरोना महामारीच्या काळात तर या रुग्णालयात भ्रष्टाचाराचे नवनवे उच्चांक स्थापित झाले आहेत. कोरोनाच्या काळात प्रचंड उपकरणे आणि औषधांची खरेदी या ठिकाणी केली गेली खरी, परंतु यातील बहुसंख्य साहित्य, उपकरणे आणि औषधी कधी रुग्णालयापर्यंत पोहोचलेच नाही. याशिवाय या ठिकाणी काम करणारे डॉक्टर कर्मचारी हे अत्यंत मनमानीपणे वागताना दिसून येत आहेत. नुकताच एक 23 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार जिल्हा रुग्णालयात समोर आलाय. या संपूर्ण भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमुळे जिल्हा रुग्णालयात अधिकारी अधिकाऱ्यांमध्ये प्रचंड राजकारण आणि सुंदोपसुंदी माजली आहे. कदाचित हिस्से वाटीवरूनच हे राजकारण बोकाळलेलं असावं. यावरूनच रुग्णालयातील एका लिपिकाला वरिष्ठ अधिकारी तथा वीजतंत्री असलेल्या अंभोरे यांनी प्रचंड मानसिक त्रास दिल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित लिपिकानं अंभोरे यांच्याकडून होणाऱ्या छळाबाबत वारंवार जिल्हा शल्य चिकित्सक किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी यांना याची माहिती दिली, परंतु वरिष्ठ अधिकारी मात्र कुंभकर्णी झोपेत असल्या कारणानं कनिष्ठ लिपिकास कोणतीही मदत मिळाली नाही. आपल्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये राजकारण बोकाळलेलं आहे. वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांना त्रास देतात.
याची सातत्यानं माहिती मिळून देखील वरिष्ठ अधिकारी एवढ्या निर्लज्जपणे निष्क्रिय का राहिले, हा मोठाच प्रश्न आहे. अंभोरे यांच्यासारखे अधिकारी हे शासनाचे जावई आहेत की काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये राजकारण किंवा वरिष्ठांकडून कनिष्ठांची छळवणूक होत असेल तर ती रोखण्याचं काम तातडीनं होणं गरजेचं होतं. मात्र वरिष्ठ अधिकारी केवळ भ्रष्टाचार करण्यात आणि स्वतःच्या तुंबड्या भरण्यात मशगूल असल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. बिकट परिस्थितीचा आणि कायद्याचा फायदा घेऊन विना टेंडरिंग प्रक्रिया कंत्राटदाराला 23 कोटींचं कंत्राट देण्यात अधिकारी तत्परता दाखवतात. एवढंच नाही तर त्याला 80% रक्कम देण्यापर्यंतही त्यांची मजल जाते. टक्केवारीच्या नादात अधिकारी काही कामे खूपच वेगानं करतात, परंतु आपल्याच कार्यालयात होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या छळाबाबत मात्र कुंभकर्णी झोपेत असतात. एवढी अनागोंदी सध्या जिल्हा रुग्णालयात आणि आरोग्य विभागात माजली असल्याचं स्पष्ट होत आहे. भ्रष्टाचारात सजग राहणं आणि आपल्या कर्मचाऱ्यांच्या समस्या सोडवण्याची वेळ आल्यास कुंभकर्णी झोपेत जाणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने शिवधनुष्य उचललाय. जोपर्यंत जिल्हा रुग्णालयातील सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांना शासनासमोर हात बांधून गुन्हेगाराप्रमाणे उभं करत नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज आपली भ्रष्टाचाराविरोधातील भूमिका कणखरपणे मांडतच राहणार आहे. अजून बरेच काही पुढील प्रत्येक भागात. City news Buldhana.
Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.